हॅलो, नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि थंबनेल बघून अर्थात तुम्हाला कळलं असेलच आम्ही कुठे चाललो आहोत. प्रथमेश सुद्धा आहे आपल्यासोबत आणि आज खूप खूप स्पेशल ठिकाणी चाललो आहे आम्ही. काय म्हणशील प्रथमेश?
मला तर असं
प्रथमेश चाललाय, ओके, आपण त्याला विचारूया तुला कसं वाटतंय?
मला खूप भारी वाटतंय ॲक्च्युली, कारण माझं शक्यतो खायचं काम असेल असं मला वाटतंय. पण आम्ही सारे खवय्येमध्ये क्षितिजाला मी घेऊन जातोय हे मला अभिमानास्पद वाटतंय, कारण ती खूप खाते.
वाव. पण तिथे बनवण्यासाठी
त्याच्यामुळे आज बघ, हां, ती बनवणार आहे आणि मी आणि संकर्षण दादा दोघं खाणार आहोत.
खाणार आहोत. आणि मी प्रार्थना केली की मी जे काही बनवेन ते खाण्या योग्य व्हावं, जो काही आम्हाला एक रँडम पदार्थ देणार आहेत.
सो मजा येईल. हो.
सो बघूयात काय होतं. आणि आता मी मंजूला पिक करणार आहोत जाता जाता. आम्हाला कॉल टाईम 8चा होता आणि साधारण आत्ता 8:20 झालेले आहेत.
हम्म. जाऊ दे, ते नको सांगू, ते नको सांगू.
तर आहोत आज सगळं वेळेतच आहेत असं.
येस, आम्ही ऑलमोस्ट वेळेत असतो. ठीक आहे, भेटूया आपण.
आजचा जो पदार्थ आहे त्याच्यामध्ये दूध समाविष्ट आहे आणि त्याच्यासाठी यांचंच दूध वापरलं गेले आहे. सकाळी सकाळी ऑन टाईम 8:30 वाजता मंजू बिचारी 7:15 वाजल्यापासून रेडी आहे. साधारण ते आता चेहऱ्यावरून दिसेलच ते आमचा जीव घेते वगैरे असं साधारण वाटेल. ते बघा,
गणेश पीछे रख दे बॅग.
बॅगही घ्यायला कोणी जात नाही, एवढा व्लॉग महत्त्वाचा आहे. गणेश दादा गेलेले आहे. 7:15 पासून माणूस रेडी आहे आणि ती थेट पुढे जाऊन बसलेली आहे. No comments.
झोप आली मला वाट बघून बघून.
झोप आलेली आहे. अरे मंजू, ते एक सेगमेंट त्यांनी सांगितलंय,
हा. हम्म.
म्हणजे तिकडे रिलेटिव्ह येतात. आता मम्मी पप्पा वगैरे तर गावी आहेत ना, तर ते नाही तर मग फ्रेंड्स कोणीतरी येणार.
हा. अच्छा.
तर तू हिला कधी असेल, तो सेकंड असेल ना सेगमेंट, 11 वाजता वगैरे असेल.
11 वाजता.
तोपर्यंत तू रेडी हो आणि तू यायचं आणि मग थोडंसं कॉमेडी वगैरे करायची आहे आणि बोलायचं आहे, आमच्याबद्दल तक्रार वगैरे करायच्या आहेत, काहीतरी किस्से वगैरे सांगायचे आहेत.
अच्छा. ते सगळं तू सांग हा मला.
नाही, तुला डायरेक्ट बोलायचं ॲक्च्युली.
हा.
काय काय प्रथमेश तू गाईड कर जरा.
मी काय गाईड करू? क्षितिजाचे जे किस्से असतील ते तू सांग.
आणि तुला एक रेसिपी द्यायची आम्हाला बनवायला रँडम.
बापरे. मग तू पहिले का नाही सांगितली? मी बघ काय घालून आली आहे.
हां, असू दे, चालेल. अगं ते त्यांना वाटलं पाहिजे नॅचरल, म्हणजे तुम्ही लोक आलेत सरप्राईज द्यायला वगैरे असं.
अच्छा.
तर तू रेडी कर आणि कॉमेडी करायचं आहे थोडंसं, भरपूर बोलायला लागेल तुला, ते ते फन वाटलं पाहिजे एपिसोड.
आपल्यासाठी आहे सरप्राईज का हिच्यासाठी सरप्राईज आहे?
तेच माझ्यासाठीच आता सरप्राईज झालं हे.
अरे काल ॲक्च्युली आपलं काय पटकन बोलणं झालं.
लास्ट मोमेंटला सांगितलं का त्यांनी?
हां, लास्ट मोमेंटला सांगितलं. आउटफिट्स वगैरे जसं माझा हा आउटफिट घालणार तर काय प्रॉब्लेम नाही, किंवा तिथे काहीतरी असेलच सो तसं घालू शकतो. आउटफिटचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त तुला कॉमेडी करायचं आहे आणि किस्से वगैरे जरा सांगायचे आहेत आठवून.
कॉमेडी कशी करशील?
काय मीच हसेल पहिले, मग सगळे हसतील.
आलो आहोत आम्ही आणि ही रूम आम्हाला मिळालेली आहे. ॲक्च्युली बाहेरून दाखवायला पाहिजे होती ना. ठीक आहे, fine. Zee studios, Prathamesh Parab, Kshitija Ghosalkar Parab 304. आणि आता आमची तयारी बाकी आहे अजून. Let's see, breakfast येतो आधी. ह्या माणसाला बघून घ्या, तिचं वेगळं प्रिपरेशन सुरू आहे. आणि आता इथे मेकअप सुरू झालेला आहे. प्रथमेश मेकअप आणि त्याचा हा ट्रायपॉड.
शैलू आहे आज,
आज शैलू आहे, आज दादा नाही आहेत.
आनंद है आज. इसका क्या है, शैलू वीडियो पे जाने वाला है.
शैलू बोलते मी काय बोलणारच नाही.
<laughs> झिपलॉक.
ये अच्छा है, देखो अपने आप बंद होता है, अपने आप चालू होता है.
त्याला एक चांगला ट्रायपॉड मिळाला आहे, नशीब.
हे क्लिक केलं का हे होतं, चालू होतं. हे बघ, माझ्या हातात रिमोट आहे,
ओ wow, nice.
मला जायची गरज नाही. Professional.
Professional, he is professional now.
तासभर मी हाच विचार करत होतो की काय बोलायचं नाहीये.
अरे बापरे, हो, अरे
Oh my god, finally reveal झालेला आहे. मंजूला कळलेला आहे प्रँक होता, त्याच्यामुळे चेहऱ्यावर तिच्या आता हसू आलेला आहे.
आता मी पोट भरून खाऊ शकते. भूक लागली आता, आता मला भूक लागली.
<laughs> ये, आता मी मस्त रेडी होतोय.
नाही.
आणि मेकअप करून नट्टापट्टा करून आम्ही निघालो फ्लोअरच्या दिशेने. थोडीशी मनात धाकधूक वाटत होती, थोडंसं नर्वस वाटत होतं, पण तसंच आम्ही छान मस्त एनर्जी कॅरी करत करत फ्लोअरकडे निघालो. तिथेच काही मित्रमंडळी वाटेत बसले होते, त्यांना चुकवत प्रथमेश बघा बघा असंच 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 पटकन पटकन निघाला आणि मी मात्र हसत होते की काय आहे याचं, काय सुरू आहे. सो फायनली आम्ही आलो फ्लोअरकडे. सेट खूपच भारी आहे इकडचा, मस्त वातावरण होतं. म्हणजे पूर्ण शूट केल्यानंतर पण आम्हाला इतकं भारी वाटलं, सगळंच एकदम प्रसन्न, पॉझिटिव्ह आणि एकदम खेळीमेळीचं वातावरण असल्यामुळे तुम्हाला फार कम्फर्टेबल वाटतं. जाऊन आम्ही आधी संकर्षण दादाला भेटलो, बेसिक गप्पा, बेसिक इंट्रोडक्शन वगैरे असं झालं. मी त्याला पहिल्यांदाच भेटत होते, प्रथमेश आधी भेटला होता. त्यानंतर या संपूर्ण शोचा फॉर्मॅट काय आहे किंवा कशा पद्धतीने शूट होणार आहे हे छान आम्हाला समजून सांगितलं. पण तरीही कितीतरी सरप्रायझेस होते ते आम्हाला ऑन the स्पॉटच मिळाले आहेत. पण तरी पण ओव्हरऑल एक डिस्कशन, बेसिक चर्चा, कॅमेरा कुठे आहे आणि कशा पद्धतीने काय काय कसं शूट होणार आहे हे सगळं डिस्कस करण्यात आलं. विभवसुद्धा आला होता, सो त्याला त्याच्या सेगमेंटबद्दल सांगण्यात आलं. तर हा आहे आम्ही सारे खवय्याचा सेट. आमचं शूट आता कंप्लीट झालं आहे आणि सेट आता तुम्हाला मी थोडंसं वरून दाखवतो.
येस, आम्ही सारे खवय्याच्या सेटवर इथे.
कॉर्नर आहे, ते भाज्या बिज्या आहेत सगळ्या.
असे छान डेकोरेशनसाठी.
सुपर मार्केटसारखं त्यांनी केलं आहे कॉन्सेप्ट.
हो, आणि हे जे डोअर, इथून आम्ही एंट्री घेतो, त्याच्या मागे काही नसतं, हे ॲक्च्युअल सेट आहे.
येस. आणि हा संकर्षण दादा पण गेलेला आहे, त्याचा आपण शॉर्ट लावू कधीतरी मध्ये.
दादा पण नाही. इथे हे सगळं डेकोरेशन आहे. आपल्याला वाटतं हे सगळं खरं आहे, खरं आहे, it's decorating.
पण आत काहीच नाही आहे.
हो, आणि हा फ्रीज पण बंद आहे. अवश्य त्याचा सिलेंडरही नव्हता आणि आम्ही गॅस पेटवला.
हो.
सो असा साधारण सेट असतो. शूट होतं. इथे सगळ्या लाईट्स असतात आणि ह्या लाईट्समध्ये शूट होतं.
बघा, अशा एवढ्या सगळ्या लाईट्स असतात. हे बघा, हे असे सगळे कॅमेरे असतात. इथे पण एक कॅमेरा होता मगाशी. असे लपलेले कॅमेरे बरेच असतात. बघा, इथे एक कॅमेरा आहे, इथे दोन कॅमेरे आहेत, इथे एक कॅमेरा असतो बघा.
हो, इथे पण कॅमेरा आहे. टीव्हीच्या वर पण एक आहे ना, टेलिप्रॉम्प्टर असतो.
हां, तेच ते दोन दोन टेलिप्रॉम्प्टर आहे. इथे एक कॅमेरा आहे, जर तुम्हाला दिसत असेल, झूम केला आहे मी.
विचारलं म्हणजे टेलिकास्ट कधी होईल, म्हणजे आपण तसं सांगू शकतो.
हो, येस, विचारूया.
आमचा एपिसोड शूट झाला आहे, पण याच्यानंतर लगेच इथे आता दुसरा एपिसोड शूट होणार आहे. सो तयारी. शूट झालं आहे, प्रचंड ऊन आहे, आतमध्ये काहीच जाणवलं नाही. आणि आता आम्ही जातोय वरती आमच्या चेंजिंग रूममध्ये. आम्ही सारे खवळ्याच्या सेटवरचं घरगुती स्वादिष्ट जेवण. आता आम्ही निघालो. बाय
बाय बाय.
आता विभव गेला आहे, प्रथमेशही जातोय मीटिंगला.
येस, मीटिंगला 4 वाजता, 4 वाजता पोचायचं आहे. एपिसोड आवडला, आवडेल तुम्हाला जेव्हा तुम्ही बघाल.
आणि यांनी आमची अजून रील एक्सेप्ट नाही केलेली. ह्यांचं काय करायचं?
हो, तू रिलॅक्स जी काय झाली तिकडे जाऊन
हो, मंजूला
हो.
तिला कळलं.
एक गोष्ट कळली. मंजू, मागे बघून सांग.
जसा विभव आला तसं मला कळालं की हे लोक माझ्यासोबत प्रँक करत होते आणि तेव्हापासून मी जी
हो,
मग तिचा चेहरा जो खुलला आणि माझा मेकअप पण नीट झाला आणि मग
रिलॅक्स झाली, मग मी सगळं एन्जॉय केलं, सगळं शूट मी मस्तपैकी एन्जॉय केलं.
मेकअप नीट झाला त्याने
येय. तर मंडळी, तुम्ही बघितलं आम्ही सारे खवळ्याचा सेट आणि आम्ही काय काय केलं, म्हणजे सगळंच तुम्हाला याच्यात बघायला नसेल मिळालं. तो बाय the way आजचा जो लुक होता तो नाविन्याजने केला होता. पैठणीचा लुक आमचा दरवेळेस तेच करतात. सो या आधीचे पण लुक्स त्यांनी केले आहेत. तर त्यांच्या स्टोअरबद्दल डिटेल्स आणि इंस्टाग्राम पेज मी कॅप्शनमध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. नक्की चेकआउट करा, कारण आम्ही गेल्या 1.5 वर्ष प्रत्येक शूट, प्रत्येक फेस्टिवलला नाविन्याचेच कपडे वापरतो.
शूटला
आणि हे आम्हाला अगदी त्यांनी रात्री साधारण 10-10:30ला आम्हाला असं एका रात्रीत सगळं शिवून दिलेलं आहे.
दिलं.
So thank you so much team Navinyaj आणि bye bye, take care, okay bye. तर मंडळी, एपिसोड खूपच कमाल झाला आहे. I am sure तुम्हाला खूप जास्त आवडेल. ह्या काही मोमेंट्स आहेत, काही फोटोज आहेत जे तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो आहे. या व्यतिरिक्त या एपिसोडमध्ये बरंच काही काही झालं आहे, बरेच सिक्रेट्स रिव्हील झाले आहेत, ते तुम्हाला कळतीलच. सो एपिसोड येणार असेल त्याआधी मी तुम्हाला नक्की इन्फॉर्म करेन. तोपर्यंत व्हिडिओचा आनंद घ्या आणि आवडल्यास शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.